आता हे मी ढाळे आणले. खूप पसारा पडतं की नाही हे निवडताना, तर एक तुम्हाला सोपं आयडिया देते काय. हे असंच पेंडी घ्यायचं, त्याचं एक ढाळं असं वेगळं करायचं आणि फक्त त्याचे ना असे शेंगा तोडून घ्यायचे, म्हणजे जास्त पसारा होत नाही. नाही तर त्याचं ढाळ्याचं सगळं की नाही पानं पानं खूप पडतात. हे असं ढाळ एका ढाळ्याचं काढून झालं, मग हे ढाळा असं कराय असं असं करायचं. हे पहा सगळे डाळ काढून झालं. काढून झाल्यानंतर एकदा चेक करायचं, असं सगळे काढले आहे की नाही सोपं. हे असं सगळं काढून घेतल्यानंतर मग हे सो बसवून सोलायचं, म्हणजे जास्त ते पाला कुठं पडत नाही आहे, स्वच्छ करायला बरं पडतं आपल्याला.